जेव्हा जेव्हा मी विषय काढते तेव्हा माझ्या आजूबाजूला असणाऱ्या माणसांना थोडंसं हायसं वाटतं, त्यांना दुसरं असं बरं वाटतं की हिच्याशी आता आपण बोलू, अच्छा म्हणजे काय भगवान होताही नाही आहे क्या. तर त्या विषयाला तरी एक सुरुवात होते. हे इतकं इतकं मूलभूत आहे, कारण त्यांना असं वाटतं ही आपल्यातली नाही आहे, त्याला आली ही विरोधक, अशा भावनेने माझ्याकडे कितीतरी जण बघतात. हे मला हळूहळू कळायला लागलंय. आणि ही जी अव्यक्त भीती असते त्यांच्या मनातली की जणू काही मी आता अटकच करायला आली आहे की ओ तुम्ही काय फालतू लोक आहात. तर म्हणजे मी उदाहरण म्हणून सांगते की आजच्या कार्यक्रमाचं खूप वेळेत सांगितलं होतं मला मुक्तानी, आणि मग त्याबद्दल कुठेतरी आपण उल्लेख करतो ना. तर या कार्यक्रमाबद्दल जेव्हा एक दोन ठिकाणी मी बोलले तेव्हा माझ्या मनातही आली नव्हती अशी एक गोष्ट कुणीतरी मला विचारली, विद्यापीठ वा कुठे मिळाली अनिसाला एवढी जागा? तर हे मला मनातही आलं नव्हतं की आपण कुठल्याही उपक्रमाकडे किती प्रेमाने बघतो की आता नवीन काहीतरी शिकायला मिळणार आहे, पण मनात ही शंका येते माणसांच्या आणि ते आपण नाकारू शकत नाही, हे याचा पुरावा माझ्यासमोर होता. आणि आजच्या आत्तापर्यंत झालेल्या कार्यक्रमामध्ये जी माहिती आपल्याला या लोकविद्यापीठाची मिळाली ती आता मी किती हिरिरीने पोचवणार असेन याची तुम्ही कल्पना करू शकता. मला इतका आनंद झालाय हे सगळं ऐकून की घरातच माझ्या एक तेरा पूर्ण झालेली माझी मुलगी आहे, ती एनरोल होऊ शकते. आणि त्याचबरोबरीनं आपल्या लोकविद्यापीठाची माहिती पोचवताना आपल्या सगळ्यांना आजच्या काळाबरोबर पुढं नेणारा विचार देणारी ही विद्यापीठाची संकल्पना इतकी अप्रतिम आहे. त्यामुळे आपण सगळेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम पोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण तरीही नरेंद्र काकांकडून खऱ्या अर्थानं विज्ञानाचा वसा घेतलेल्या सर्व जणांचा या विद्यापीठाची संकल्पना राबवण्यामध्ये ज्यांच्या ज्यांचा हात आहे त्या सगळ्यांचं आपण मनापासून अभिनंदन करूया.